बाबा, ताई का परत रडतायत बघा.
काय झालं बाळ परत रडायला?
बाबा, रिमोट कुठे बघा जरा.
तू पण तिच्यासारखंच रडणार काय?
नाही बाबा, मी नाही रडणार. मी मोठी होऊन शिक्षिका होणार आणि रडणाऱ्या प्रत्येक मुलीला आधार देणार.
आली मोठी मास्तरी.
काय नाही झालं बाबा. सासरच्यांनी मला सोडले म्हणून काय झालं? माझ्याकडे शिक्षण आहे, मी नोकरी करू शकते, स्वतःच्या पायावर उभे राहू शकते. बाबा, काळजी करू नका तुम्ही.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, बसा.
अगं, तू तर कॉलेजला शहरात जाणार होतीस ना, मग काय झालं त्याचं?
हो ग, जाणार होते, पण रिझर्वेशनमुळे आज मला जादा मार्क्स असून सुद्धा मोठ्या ठिकाणी ऍडमिशन मिळालं नाही. काय उपयोग ह्या रिझर्वेशनचा?
अगं, असं काय नसतंय ग.
आपल्या जीवनात शिक्षणाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वामी विवेकानंद, महात्मा ज्योतिराव फुले, महर्षी कर्वे, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, राजर्षी शाहू महाराज, धर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, डॉक्टर झाकीर हुसेन, साने गुरुजी, सावित्रीबाई फुले इत्यादी असे अनेक थोर विचारवंत होऊन गेले. त्यांना शिक्षणाचे महत्त्व चांगलेच माहीत होते व ते त्यांचा प्रसारसुद्धा करीत होते. त्यातीलच एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी संविधानिक रूप देऊन सर्वांना शिक्षणाची दारे खुली केली. शिक्षणामुळे व्यक्तीची क्षमता, कौशल्ये, ज्ञान आणि निवडी सुधारून एक चांगला माणूस बनू शकतो. हे एखाद्याला सभ्य जीवनासाठी आवश्यक असलेल्या संसाधनांमध्ये प्रवेश करण्यासाठी आणि समाजात आणि संस्कृतीत सहभागी होण्यास मदत करू शकते. महान संविधान भारताचे स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, लोकशाही, धर्मनिरपेक्ष, समाजवादी विचार होते महामानवाचे. रणरागिणी, साहसी आणि स्वाभिमानी तू, सूर्य, चंद्र आणि सारं विश्वची तू. बंधने मुक्त होऊन प्रगती केली तू, साथ होती तुझी म्हणून उत्तुंग भरारी घेतली तू. नारी कोई अबला नहीं होती, कोमल है कमजोर नहीं, कदम से कदम मिलाकर चलना है, न अब कभी भी रुकना है, साबित कर दिखाना है, बस हमें आगे बढ़ते रहना है.
आज आपल्या कॉलेजमध्ये गेस्ट लेक्चर होणार आहे ना? होय. कुणीतरी मॅडम येत आहेत.
Good morning, sit down. आजचा आपला विषय खास आहे आणि आज यासाठी मी येथे आमंत्रित आहे. आपण सर्व अर्थशास्त्र विभागातले, बरोबर ना? ठीक आहे. तर मी आज तुम्हाला अर्थशास्त्र विभागातला एक प्रश्न विचारते. भारतातील अर्थशास्त्रज्ञांचे नाव सांगा. सांग.
Adam Smith.
अजून कोण?
महात्मा गांधी.
ठीक आहे. अजून?
महात्मा ज्योतिबा फुले.
ओके. ॲडम स्मिथ हे अर्थशास्त्राचे जनक आहेत, पण ते भारतातील नाही. मी विचारलं भारतीय अर्थशास्त्रज्ञांचे नाव सांगा. ठीक आहे. तुम्ही एक नाव विसरला, ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते एक अर्थतज्ञ होते, हे तुम्हाला ठाऊक आहे का? त्यांचे अर्थतज्ञाविषयीचे ज्ञान याबद्दल आपण नंतर बोलूच. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महिलांसाठी दिलेले योगदान थोडक्यात पाहणार आहोत. या विषयाची सुरुवात मी मनुस्मृती या ग्रंथापासून करणार आहे. मनुस्मृती या ग्रंथामध्ये अस्पृश्य, शूद्र व महिलांवरील अन्यायकारक असे काही श्लोक व कायद्यांचा समावेश होता. या ग्रंथामुळे जातीव्यवस्था, अस्पृश्यता, जाती बंधने बळकट झाली होती. त्यामुळे महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी सर्वप्रथम या ग्रंथाचे जाहीरपणे दहन केले. याचा अर्थ
या ग्रंथामुळे लोकांच्या मनात भरलेली विषमता, अंधश्रद्धा, जातपात ह्या सर्व गोष्टी जाळून नष्ट झाल्या. समता, स्वतंत्रता, बंधुता आणि सामाजिक न्यायाला जन्मास न येऊ देणारा ग्रंथ जाळला. दलितांनी गावाबाहेरच राहायचं. शिक्षणाचा अधिकार ब्राह्मण, तेही फक्त पुरुषांना, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. जातीभेद व स्त्रीला खालच्या दर्जाची वागणूक होती. स्त्रियांवर असंख्य बंधने घातली होती. शिक्षणाचा अधिकार नव्हता. कोणतीही स्त्री स्वातंत्र्या योग्य नाही. कोणतीही स्त्री स्वतंत्र राहायला नको. पती पत्नीचा केव्हाही त्याग करू शकतो, तिला गहाण ठेवू शकतो, तिला विकू शकतो, पण स्त्रीला यामधील कोणताही अधिकार नव्हता. स्त्रियांना कोणत्याही पद्धतीने संपत्तीवर अधिकार असणार नाही. महिलांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला तो म्हणजे बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी सुंदर असे संविधान दिले, ज्यामध्ये समानतेचा अधिकार, समाज, शिक्षण, नोकरी, स्त्रीधन हक्क, संपत्ती आणि वारसा हक्क या सर्वांमध्ये बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला समान न्याय दिला. बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केले आहे? या भारत देशासाठी काय केले आहे? खरा इतिहास कधी आपल्यापर्यंत आला नाही आणि तो आपण कधी समजावून घेण्याचा प्रयत्नही केला नाही. मग आपल्याला कसे समजतील बाबासाहेब? खरंच मी माझं भाग्य समजते. आज आपल्या या महाविद्यालयात मी बाबासाहेबांनी महिलांसाठी केलेल्या योगदानाची माहिती सांगण्याकरिता येथे आमंत्रित केले. आपण सर्वांनी बाबासाहेबांचे आभार मानले पाहिजे, कारण आपण जे आज येथे आहोत, जे शिक्षण घेत आहोत, या सर्वांचे श्रेय डॉक्टर बाबासाहेबांना जातं. मी आपल्या महाविद्यालयातील प्राचार्यांचे व अर्थशास्त्र विभागाचे मनापासून आभार मानते, कारण त्यांनी मला येथे याविषयी बोलण्यासाठी आमंत्रित केले.
समाजात अखंड स्त्रीला मानाचं स्थान नव्हतं. ते मानाचं स्थान आपल्याला कोणी दिलं हे आपण विसरूनच गेलो आहोत. आणि कोणतीही माहिती नसताना रिझर्वेशनच्या नावाखाली आपण उगाचच बोलत असतो. खरंच चुकलं माझं.
ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा घातलेला पाया बाबासाहेबांनी संविधानाच्या मदतीने भक्कम केला आणि हाच पाया पुढे बळकट ठेवण्यासाठी शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी घालून दिलेल्या ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कारामुळे या विद्यार्थिनींच्या पंखात निश्चितच बळ मिळत आहे आणि हा शिक्षणाचा वारसा अखंडपणे सुरू आहे. आज बापूजींच्या संस्थेच्या चारशे पाच शाखांमधून लाखो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आजपर्यंत हजारो विद्यार्थिनींनी या शिक्षण संस्थेतून विविध पदव्या घेऊन बाहेर पडल्या आहेत आणि अनेक क्षेत्रात त्यांनी आपले कार्य, कर्तृत्व सिद्ध केले आहे. कधी काळी समाजव्यवस्थेने स्त्रियांना ज्या गुलामगिरीच्या साखळदंडात जखडून ठेवलं होतं, आज तेच साखळदंड तोडून खऱ्या अर्थाने स्त्रिया मुक्त झाल्या, स्वतंत्र झाल्या आहेत.